मेथीची भाजी सर्वांनाच आवडती असते आणि ही एक रेस्टॉरंट स्टाईल, धाबा स्टाईल कशा पद्धतीनं बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणारच आहोत. सर्वप्रथम एक पाव आपल्याला यामध्ये मेथी लागेल आणि ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याचं पाणी सगळं चाळणीमधून गाळल्यानंतर ती आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. आणि हे बनवत असताना यामध्ये मग आपण कढईत तेल टाकून घेऊन थोडं यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्या थोड्या 1-1.5 मिनिट झाल्या, एका मिनिटामध्ये त्या थोडा कलर सोडायला लागतील आणि मग त्यानंतर ह्या थोड्या ब्राऊन झाल्यानंतर, गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी जी आहे ती टाकायची आहे. परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर मग आपल्याला यामध्ये जी आपली मेथी आहे ती मेथी टाकून घ्यायची आहे. यामध्ये पाणी जास्त राहायला नको, ती काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर 1 ते 1.25 मिनिट किंवा 1.5 मिनिटामध्येच ही मेथी आपली या ठिकाणी छान अशी होऊन जाणार आहे. म्हणजे तेवढीच आपल्याला 1 ते 1.25 मिनिटच या ठिकाणी होऊ द्यायची आहे. 1 ते 1.25 मिनिट झाल्यानंतर साधारणतः ह्या अशा पद्धतीची आपल्याला ही भाजी कढईमध्ये झालेली असेल तर ती त्यानंतर आपण काढून घ्यावी, हीच काळजी यामध्ये घ्यायची आहे. या lasunmethi बनवण्यासाठी जो आपल्याला साहित्य लागतं त्यामध्ये शेंगदाणे आपल्याला साधारणतः 1 ते 2 चम्मच एवढे घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला गरम होईपर्यंत 2-3 मिनिट होऊ द्यायचे आहे आणि याचे टरफलं काढून मग पुढील मसाला आपल्याला यामधला बनवायचा आहे. मग यामध्ये कढईमध्ये काढून घेतल्यानंतर मग पुढील प्रोसेस जी आहे ती पण आपण करून घेऊया. आपल्याला तीळ जे आहे ते 2 ते 2.5 चम्मच आपण तीळ घ्यायचे आहे, ते जास्तही भाजता कामा नये. आणि त्याच कढईमध्ये मग बेसन जे आहे ते आपल्याला 2.5 ते 3 चम्मच घ्यायचं आहे आणि ते बेसन देखील या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. यामधील आपला जो मसाला आहे तर तो हाच असेल, याचा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचा, फाईन पेस्ट. मग यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि बेसन पण त्यामध्येच टाकायचं आहे. शेंगदाणे, तीळ आणि बेसन टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं जे आहे ते पाणी घालावं लागेल. साधारणतः 20 ते 30 यामध्ये ml पाणी आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपला जो पेस्ट आहे तो फाईन पेस्ट बनेल. त्यानंतर ही तयारी झाल्यानंतर मग आपल्याला कढईत तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये मग आपल्या मेन फोडणीला आपण सुरुवात करूया. मग तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या ज्या आहेत 1 ते 1.5 गाठा घ्यायचा आहे, कारण हे lasunmethi असल्यामुळं यामध्ये लसूण हा थोडा जास्तच पाहिजे. पहिले आपण 7-8 पाकळ्या घेतल्या होत्या, त्यानंतर लसणाचे बारीक आपल्याला कट करून यामध्ये घ्यायचे आहे आणि तो लसूण गोल्डन ब्राऊन झाला थोडा या ठिकाणी 1 ते 1.5 मिनिटामध्ये तो होऊन जाईल, कारण यामध्ये थोडं त्याला आपण मिक्स करून व्यवस्थित हा भाजायचा आहे. आणि तो लसूण भाजल्यानंतर मग यामध्ये आपल्याला लाल मिरच्या, ज्या काश्मीरी लाल मिरची आहे आपली, ती टाकून घ्यायची. ही जास्त तिखट नसते आणि एक वेगळी चव आपल्याला या आपल्या भाजीमध्ये या माध्यमातून येणार आहे. त्यानंतर हा बारीक केलेला 2 आपले कांदे आहेत ते आपण टाकून घ्यायचे आहे. कांदे देखील व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, जास्तही यामध्ये कांदा होऊ द्यायचा नाही आहे, तर तो कांदा आपण टाकून घ्यायचा आहे आणि तो जास्तीत जास्त 2 ते 1-1.5 मिनिटच आपल्याला या ठिकाणी मंद आचेवरती तो होऊ द्यायचा आहे. कांदा छान झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चॉप केलेला एक टमाटर आहे ते पण टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला पुन्हा एकदा जे मसाले आहे आपले कांदा, लसूण आणि आहे टमाटर व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. त्याला थोडा वेळ लागेल कारण टमाटरला पाणी सुटायला थोडा वेळ लागतो. 1-1.5 मिनिटामध्ये हे पण आपला मसाला या ठिकाणी तयार होईल. मग यामध्ये आपल्याला लाल तिखट जे आहे आपल्या चवीनुसार ज्या पद्धतीचं आपण खातात ते टाकायचं आहे. थोडी हळद आपल्याला 1 चम्मच या ठिकाणी हळद टाकायची आहे आणि यामध्ये मग आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला 1 चम्मच यामध्ये आपल्याला मीठ पण या ठिकाणी आता टाकून घ्यायचं आहे. मीठ यामध्ये जास्त टाकायचं नाही कारण ही पालेभाज्या ज्यामध्ये आपण बघतो की मीठ जास्त या ठिकाणी आपल्याला लागत नाही म्हणून. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर हे जे आपलं वाटण आहे ते या पद्धतीनंच ते झालं पाहिजे. हे वाटण आपण जे आहे ते टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून यामध्ये हा सगळा मसाला त्या वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जे आपण मिक्सरमध्ये तो पेस्ट केला होता तेच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि जर आपल्याला आणखीन गरज वाटली तर आणखीनही थोडं आपण पाणी यामध्ये टाकू शकता. पुन्हा ते आपल्याला मिक्स करून त्या ठिकाणी घ्यायचं. मग ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर असं पाणी सुटायला लागेल आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तो काळा मसाला आपल्यामध्ये किंवा गरम मसाला दोन्हीपैकी कुठलाही चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आपण बघू शकता की साईडला आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित झाला आहे, थोडं पाणी सुटायला या ठिकाणी लागलं आहे. आणि त्यानंतर आता मुख्य आपली जी मेथी आहे, जी पहिले आपण थोडी 1 मिनिट फ्राय करून घेतली होती, ती यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला या ठिकाणी मिक्स करायचं आहे. आणि जर याही नंतर तुम्हाला थोडं पाण्याची गरज असेल तर ते आपण टाकू शकता, परंतु जास्त पाणी यामध्ये टाकायचं काम नाही. साईडला आपला मसाला जो आहे आता तो आपला दिसतो आहे आपल्याला झालेला, कारण साईडला तेल सुटलेलं दिसतं. मग लगेच आपल्या भाजीला 2-3 मिनिट झाल्यानंतर असं साईडनं पाणी सुटेल आणि ते पाणी सुटल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी थोडं व्यवस्थित ते मिश्रण करत राहायचं आहे. आणि यानंतर आपण बघू शकता की आपली जी भाजी आहे ती आता तयार झालेली आहे, कारण साईडनं पाणी सुटायला लागल्यावर आपली